बघा, हे काटे तुम्हाला दिसत आहेत, हे काटे पूर्ण हा फक्त माशाचा सांगाडा आहे आणि माशाचा सांगाडा फक्त काटे सुद्धा तुम्हाला कसे खातात हे दाखवतो, पहा. सत्यवान निर्मळ वाघमारे, मुक्काम पोस्ट मेथवडे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सोलापूर जिल्ह्यातल्या या अवलिया माणसानं खरं तर मासे खाण्याचं वेड हे लहानपणापासून लागलं होतं आणि या लहानपणापासून लागलेल्या वेडाला कारण होती ती म्हणजे गरिबी.
सुरू झालं ग्रामीण भागात मेथवड्यातच. त्यानंतर 8वी 9वी 10वी
गरिबीनंच यांना मासा काट्यासह खायला शिकवला आणि अक्षरशः त्याच गरिबीनं आज जो मासा खायला शिकवला तोच त्यांची कला बनली आहे.
कॉलेज पंढरपूर इथं झालं आणि BA सांगोल्यामध्ये झालं आणि B.Ed धारवाडला केलं.
संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं नाव गाजत आहे.
त्यानंतर मला संस्थेमध्ये 94 रोजी साली माशाचं वेड लागला असेल, हे मासे आहेत.
मासे काट्यासह खाणारा माणूस म्हणून खरं त्यांची ओळख आहे. अशा अवलिया माणसाची आज आपण मुलाखत घेणार आहे.
मला हे खाण्याचं वेड हे लहानपणापासून लागलं आणि ह्याचं मूळ कारण ही माझी गरिबी. वडील गावामध्येच कोतवाल होते, पगार नसायचा, गावातून काहीतरी घेऊन यायचे, इतकं अन्नच म्हणजे काय नसायचं, नदीलाच असायचं.
हे गृहस्थ सांगतात, लहानपणी आम्ही ज्यावेळेस शाळेमध्ये जायचो त्यावेळेस शाळेतून आम्ही मासे पकडण्यासाठी जवळ असणाऱ्या नदीवरती जायचो आणि जवळच एक त्याच्या मशानभूमी होती.
गावाच्या जवळच नदी असल्यामुळं प्रेत झालेले नदीला ऐकले ऐकले तिथून पळत ठेवायचं.
त्या स्मशानभूमीमध्ये जे प्रेत जळत होतं तिथला विस्तव आणून आम्ही ते मासे भाजून खायचो.
आणि त्यावेळेला पासून भूक लागली
अत्यंत वेदनादायक कहाणीमधूनच त्यांना काट्यासह परिस्थितीने मासा खायला कसा शिकवला हे ते त्यांच्या प्रवासातून सांगत आहेत.
कधी कधी रात्रीचं जायचं मासे पकडायला आणि जळत असेल विस्तू आणायचं, त्याच्यावर मासे कोरडेच भाजायचे आणि खायचो. त्यावेळेला आम्ही काटा कधीही टाकत नव्हतो. मासे असे धरून अक्क टाकायचा आणि खायची सवय लहानपणापासून हे गरिबीनं आम्हाला शिकवलं. मासे आहेत, तुम्हाला याचा एक ट्रायल म्हणून दाखवतो. बघा, हे करत असताना मला घरामध्ये माझी पत्नी, माझी मुलं सहकार्य करतात. हे मासे आहेत, आणलेले आहेत आणि पत्नीनं घरीच तळले आहेत. मी कधी विकत वगैरे आणत नाही. तुम्हाला एक ट्राय म्हणून दाखवतो. आता समजा हा मासा आहे, अख्खा मासा आहे. मी काटा कोणताही कधीच काढलेला नाही. तुम्हाला जर दाखवत बघायचं असेल तर बघा, हे बघा, डायरेक्ट ह्याला पकड आहेत, याला पकड म्हणतात. फक्त खवले काढलेत, याची शेपटी आहे, डोकं आहे, सगळं याच्यामध्ये आहे. आता बघा, हा मासा आहे आणि मी खातोय. काटे सुद्धा ह्याच्यामध्ये आहेत आणि काटं न काढता सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. काटं फक्त मांस काढून तुम्हाला दाखवतो. अख्खा मासा खाल्लाय बघा. आता हा दुसरा मासा, हा मासा आहे राव, याचे मी मांस काढतोय बघा.
बघा, हे काटे तुम्हाला दिसत आहेत, हे काटे आहेत पूर्ण. हा फक्त माशाचा सांगाडा आहे आणि माशाचा सांगाडा फक्त काटे सुद्धा तुम्हाला कसे खातात हे दाखवतो. पहा, पहा, मासे खाल्ल्यानं खूप चांगलं वाटतं, शरीर तंदुरुस्त राहतं, कुठलाही रोग होत नाही. काही लोकांना समज आहे की मासे खाल्ल्यानं काहीतरी रोग होतो, तसं काय नाही. मी वयाच्या मला वाटतं 3-4 वर्षापासून मासे खातो, आज तागायत मासे खातो. माझ्याकडे नेहमी मासे असतात, त्यामुळं मासे हे खूप सर्वांनी सुद्धा तुम्ही खावा. बघा, हे काटा सगळा काढून टाकलेला आहे, सगळा खाल्लाय, तुमच्या समोर खाल्लेला आहे. काटा कुठेही मला टोचलेला नाही. अतिशय छान वाटलं. हे डोकं आहे. कांदा वगैरे टेस्टसाठी, कोथिंबीर असते, टमाटा असते. आता मी हे मासे खाल्लेत, सगळे गिळलेलं आहे. ज्या वेळेला माझे मित्र, पाहुणे रावळे, सगळे नातेवाईक ज्या वेळेला त्यांना एक समजतं की ही मासे अशा पद्धतीत खातात, त्यावेळी ते मला इतकं आश्चर्य करून विचारतात की आम्ही एक मासा खाताना 10 वेळा ते चापसतो, एक सुद्धा काटा ठेवत नाही, आणि तुम्ही कसं काय खाता बाबा? तर हे मला माझ्या गरिबीने शिकवलं. भाकरी नसताना फक्त माशावर दिवस काढले आणि त्यामुळं त्यापासून आजपर्यंत मी कधीही काटे काढत नाही आणि सगळ्याला माझं मासं खाणं हे आवडतं.